राम राम मित्रांनो, आज आपण बघत आहोत आपला स्वस्त आणि मस्त मधला कोठा मित्रांनो. पंधरा हजारामध्ये फक्त चौदा मशीनकरिता आपण बनवलेला आहे आत्तापर्यंत बरं. आता याच्यात आपण गव्हाण ते सर्व ॲड केल्यानंतर आणखीन याच्यात खर्च वाढतो आणि याच्यात बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरच्या असल्यामुळे आपल्याला थोडा खर्च कमी आलेला आहे मित्रांनो. लबाड बिलकुलच सांगणार नाही, कारण जे आपण जाळे म्हणून लोखंडी बल्ल्या वापरल्यात की नाही, ते बल्ले आपल्या घरचे आहेत. थोडेफार येळू विकत आणले आणि ताटवे विकत आणले. तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता तुम्ही. हे असे येळू आतरले, त्याच्यावर ताटवा टाकला आणि त्याच्यानंतर आपल्या नाल्यात जे काय पाल निघते की नाही ते पाल टाकली आणि हे जे अशा प्रकारची येळूचा प्रकार असतो, एक देवनळी म्हणतात याला, ही देवनळी आणली, याच्यावरती टाकली. याच्यामुळे काय होते मित्रांनो, एकदम थंडगार राहते. जसं वातावरण आहे त्यानुसार हा आपला कोटा राहतो. हिवाळ्यामध्ये गरम, उन्हाळ्यामध्ये थंडा, यालाच म्हणतात नॅचरल कोटा. तर आता आपल्या याच्यात काय करायचं आहे, जे काय आपली साईडने लावायची राहिलेली देवनळी आहे ही आपल्याला सेंटरने इथे गव्हाण करायची आहे. दोन्हीकडून दीड फूट इकडून दीड फूट तिकडून आणि खाली बेड टाकून आपण रबल सीटा आणणार आहोत म्हशीकरिता आपल्या. याने काय होते, इकडून सात म्हशी, इकडून सात म्हशी, चौदा म्हशी आपल्या बसू शकतात किंवा इकडून म्हशी इकडून वासरा, असं आपलं नियोजन आहे मित्रांनो. धन्यवाद. लाईक सबस्क्राईब ठेवा.